केंद्र सरकारच्या सर्व शिक्षा अभियान या महत्त्वाकांक्षी योजनेच्या नावानं बनावट संकेतस्थळाची निर्मिती करून लोकांना नोकरी देण्याचं आमिष दाखवलं जात आहे. मात्र अशा प्रकारची कोणतीही भरती योजना अस्तित्वात नसून ही वेबसाईट बनावट असल्याचं केंद्र सरकारनं स्पष्ट केलं आहे. जनतेची दिशाभूल करण्याचा आणि नोकरीच्या नावाखाली लोकांना फसवण्याचा प्रयत्न सुरू आहे. लोकांनी अशा कोणत्याही संकेतस्थळावर विश्वास ठेवू नये आणि सावध राहावं. सरकारी योजना आणि भरतीबद्दल माहितीसाठी केवळ अधिकृत वेबसाईट आणि स्रोतांचा वापर करावा असं आवाहन सरकारनं केलं आहे. कोणत्याही वेबसाईटवर विश्वास ठेवण्यापूर्वी त्यावर दिलेली माहिती तपासावी. सरकारी वेबसाईटच्या URLमध्ये बहुतेक वेळा GOV लिहिलेलं असतं, त्यामुळे ते आहे का याची खातरजमा करावी आणि भूलथापांना बळी पडू नये असं सरकारनं स्पष्ट केलं आहे. आता.